आज आपण माझं फेवरेट Misal Pav बनवणार आहोत. स्पेशली ही महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे. आता तर ऑल ओव्हर वर्ल्डसुद्धा हे खूप फेमस झालेलं आहे Misal Pav. Misal pav म्हटलं की नाशिकचं वेगळी, कोल्हापूरची चव वेगळी, तर पुण्याची वेगळी. आज मी माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे अर्धा किलो मटकी भिजत घातलेली आहे आणि त्याला मोड आलेले आहेत. तर अशा पद्धतीने मोड आलेली मी मटकी वापरते आहे. आधी ही सुरुवातीला रात्रभर भिजत घालायची आणि दिवसभर ही बांधून ठेवायची अशी पद्धत असते. त्याच्यामुळे त्याला मोड येतात आणि मग ती यूज करायची. आता ती आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तसं तर ही घरीच बनवल्यामुळे स्वच्छच आहे, पण तरी पण ही एकदा पुन्हा वापरायच्या आधी धुवून घ्यावी. तर ती मटकी माझी धुवून झालेली आहे. आता आपण ही मटकी शिजवून घेणार आहोत. याचा आपण कट रेडी करणार आहोत. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे थोडंसं राई आणि जिरं. आपण एक बेसिक तडका देतो ना, तर जसं आपण चिकनचा कट बनवत असतो तसंच मिसळचा सुद्धा एक कट रेडी केला जातो. डायरेक्ट केलीत तरी चालेल, पण ही पद्धत सोपी होते. याच्याने काय होतं ना, आपण बाकीचे प्रिपरेशन मटकी शिजेपर्यंत करून घेऊ शकतो. तर हळद आणि इथे मी धने पावडर ॲड केलेली आहे आणि मिस जी आपली मटकी होती ती टाकून घेतलेली आहे. याला आपण परतून घ्यायचं आहे पाच मिनटं आणि मग पाणी ॲड करायचं आहे. पण मी पटकन पाणी ॲड केले, पण तुम्ही तसं नका करू. पाच मिनटं तेलावर भाजून घेऊन मग पाणी पाणी ॲड करा. आता कि कितपत कट हवा त्यानुसार मी पाणी ॲड केलेलं आहे. चवीनुसार मी याच्यात मीठ ॲड केलेलं आहे आणि बघू शकतात याच्यामध्ये आता मटकी शिजेल आणि थोडा कट उरेल इतपत मी पाणी ॲड केलेलं आहे. आता जोपर्यंत आपली मटकी शिजते तोपर्यंत आपण बाकीचे प्रिपरेशन करून घेऊ. तर खोबरं आहे ते तुम्ही किसून पण भाजून घेऊ शकतात किंवा हे असं अख्खं खोबरं घेऊन त्याला आपल्याला हलकंसं जाळून घ्यायचं आहे, नाहीतर किसून तुम्ही परतून घ्या. दोघांपैकी कुठला तरी एक प्रकार करा. तर आमच्या घरी जनरली खोबरं जाळलं जातं अशा पद्धतीने आणि मग ते थंड झाल्यानंतर त्याचे काप केले जातात. असं केल्याने कलरसुद्धा छान येतो आपल्या मटकीला, उसळला आणि चवसुद्धा खूप भन्नाट येते. तर अगदी अगदी एक मिनटात आपलं खोबऱ्याने पेढ घेतलेला आहे. आता त्याला विझवून आपलं खोबरं आपण थंड करून घेणार आहोत. तर इथे मी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि खोबरं हे जिन्नस आहेत ते घेणार आहे. कांदा इथे बारीक कट करून घ्यायचा आहे, टोमॅटो कट करून घ्यायचा आहे आणि खोबरंसुद्धा कट करून घेतलेलं आहे. आता एका तव्यावर मी थोडं तेल टाकलेलं आहे, त्याच्यावरती कांदा परतून घ्यायचा आहे. म्हणूनच कांदा थोडा जाडसर, म्हणजे फक्त आपल्याला भाजेल इतपत केला तरी चालेल. तर कांदा असा सुटसुटीत करून घ्यायचा, भाजता भाजता तो छान सुस सुटसुटीत होतोच. आणि त्याच्यामध्ये हलकंसं भाजताना मीठ घातलं तर तरी तो लवकर परतला जातो. कांदा परतला की त्याच्यामध्ये आपण आलं आणि लसूण एक मिनटं परतून घ्यायचं आहे. फक्त आलं लसूणचा कच्चेपणा घे जाईल इतपत आपल्याला भाजायचं आहे. आणि आलं लसूण एक मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घेणार आहोत. टोमॅटो पण अगदी हलका आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, अगदी मॅश नाही, पण त्याचा पण कच्चेपणा जाईल इतपत, कारण की आपण पुढे ग्रेव्हीमध्ये पण ही पेस्ट शिजवणार आहोत. आता जोपर्यंत कांदा लसूण थंड होते तोपर्यंत इथे मी मिक्सरला खोबरं वाटून घेणार आहे. बारीक तुकडे करून घ्या म्हणजे ते मिक्सरला छान वाटलं जाईल. बघू शकतात खोबरं छान वाटलं गेलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण कांदा लसूण आलं आणि टोमॅटो भाजून घेतला होता तो पण आपण परतून परतलेला पेस्ट करून घेणार आहोत. सोबत काही कोथिंबीर ॲड केलेली आहे. असं केल्यामुळे आपली ही जी मेन पेस्ट असते ना, मिसळचं बेस याच्यावरच डिपेंड आहे, त्यामुळे नक्कीच या स्टेप फॉलो करा. त्याच्यामुळे तुमची मिसळ तुम्ही पहिल्यांदा जरी कराल तरी पण खूप छान होईल. तर अशा पद्धतीने वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाणी कमीत कमी ॲड करा, मी पाणी ॲड अजिबात केलेलं नाही आहे. जे पण खोबऱ्याचं तेल सुटतं त्यातच मी ऑलमोस्ट ही पेस्ट भाजून घेतली, पण तरी पण जर दळलं जात नसेल तर एक दोन चमचे करत पाणी ॲड करून पेस्ट बारीक दळून घ्या. आपलं बघा मिसळ पण शिजली आणि त्याचाही कट तयार झालेला आहे, बघू शकतात. आणि पाणीसुद्धा मी एक्स्ट्रा गरम करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये पुन्हा आपल्याला आता तर्री हवी आपल्याला मिसळला, वेगवेगळं न करता एकाच कढईमध्ये पूर्ण मिसळ मी बनवणार आहे. खूप ठिकाणी मिसळचा कट वेगळा बनवला जातो आणि तर्री वेगळी बनवली जाते, पण मी एकाच कढईमध्ये सोप्यातली सोपी रेसिपी तुम्हाला शेअर करते, म्हणजे तुम्हाला ती बनवायला इझी वाटेल. आता तेल गरम झाल्यास त्याच्यामध्ये दोन तेजपत्ता, त्याच्यानंतर मी इथे दालचिनी ॲड केलेली आहे. थोडेफार खडे मसाले ॲड करावे ज्याच्याने आपल्याला कटला छान टेस्ट येईल. आता मी गरम मसाला ॲड करणार आहे म्हणून मी बाकीचे खडे मसाले अवॉइड केलेले आहेत. आता जी पेस्ट आपण दळून घेतलेली होती तर ती आपण आता याच्यावर भाजून घेणार आहोत. ऑलरेडी आपण खोबरं, कांदा, लसूण वगैरे परतून घेतल्यामुळे आता अगदी पाच मिनिटातच आपला ही जी पेस्ट आहे ती रेडी होईल आणि मिसळसुद्धा फटाफट आता रेडी होणार आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने तेल सुटलेलं आहे आपल्या या पेस्टला. कांदा लसूणचं खोबऱ्याचं पूर्णपणे छान भाजून तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट ॲड केलेलं आहे.
त्याच्यामध्ये गोडा मसाला ॲड केला आहे, पण तुमच्याकडे गोडा मसाला असेल, काळा मसाला, गरम मसाला ॲड केला तरी चालेल. त्याच्यानंतर धने पावडर आणि हळद ॲड केलेली आहे. कांदा लसूण मसालासुद्धा खूप छान लागतो. कोल्हापूरला कांदा लसूण मसाला ॲड केला जातो, नाशिकला काळा मसाला आणि इतर ठिकाणी काही नसेल तर गोडा मसाला ॲड केला जातो. आणि जे पण आपण मिसळसाठी मटकी शिजवली होती ती आपण टाकून घेतलेली आहे. आता इथून पुढे कट कितपत पातळ हवा तुमच्यावर आहे, पण मी सांगेल की पाणी जास्तीचंच ॲड करा, कारण की पावसोबत मिसळ पातळच लागते आणि आपण फरसाण पण ॲड करत असतो, म्हणून ही मिसळ पातळ केली जाते. वेगळा वेगळा आपल्याला रस्सा न बनवता आपण एकाच याच्यात पूर्णपणे मिसळ रेडी केलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि वरून छान अशी कोथिंबीर पेरणार आहोत आपण. आणि आपलं एक साधारण मेहनत थोडीफार आहे, फार नाही, पण खूप सोप्यातली सोपी ही रेसिपी केलेली आहे. जर तुम्ही प्रिपरेशन रेडी करून ठेवलं आणि तसंही ही मिसळ जितकी थंड खाल तितकं याचा अर्क उतरतो आणि ती अजून छान लागते. तर अशा पद्धतीने आपली मिसळ रेडी झालेली आहे. तुम्हाला वाटत असेल ही पातळ आहे, पण नाही, जेव्हा आपण खातो त्यावेळी आपल्याला पावसोबत रस्सा लागतोच आणि फरसाण पण घातल्यामुळे ते ऑटोमॅटिक घट्ट होतं, म्हणून ही अशी पातळ. आणि तर्रीसुद्धा बघा किती छान आलं, एक्स्ट्राचा मला फोडणी द्यायची गरज पडलेली नाही आहे. त्यामुळे सुरुवातीला मी तेल जास्त प्रमाणात ॲड केलं होतं की आपल्याला वेगळ्या पुन्हा फोडणी द्यायची गरज नाही, तेल ॲड करायची गरज नाही. पण जर तुमच्या मिसळला तेल कमी वाटलं तर वरून वेगळं तेल गरम करून तुम्ही या मिसळवरती टाका, कारण की तर्री पण ही खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपला मिसळ बघा बोलता बोलता किती सुंदर असं दिसतंय, टेम्पटिंग वाटतंय की नाही, नक्की बनवून बघा. आणि ती आपल्याला मिसळ पाव, फरसाण, कांदा, लिंबू, दही, पापड अशा प्रकारे ही आपल्याला बाहेर मिळत असते. तर तुम्हीसुद्धा त्याच पद्धतीने ही सर्व करून घ्या. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला नवीन असेल तर फॉलो करा. बाय.